श्री गुरुचरित्र कथासार अध्याय चौदावा. साईदेवाचे प्राणसंकट टळले. श्री गणेशाय नमः. नामधारक सिद्धांना म्हणाले, योगेश्वरा, श्री गुरु नरसिंह सरस्वतींनी उदरशूळ असलेल्या ब्राह्मणांना व्याधीमुक्त केले. त्यानंतर पुढे काय घडले ते सांगा. ते म्हणाले, श्री गुरूंनी साईदेवाची सेवा स्वीकारली. त्यांचा भक्तिभाव पाहून ते प्रसन्न झाले. त्यांनी त्यांना तुमच्या वंशात उत्तरोत्तर गुरुभक्त जन्माला येतील असा आशीर्वाद दिला. तेव्हा त्यांनी त्यांच्या चरणाला वंदन केले व म्हणाले, गुरुदेव, तुमचा महिमा अगाध आहे. तुमच्या आशीर्वादाने माझ्या वंशात भक्तीची परंपरा अखंड राहो. माझ्या वंशजांना इहलोकी सर्व प्रकारचे सौख्य लाभो. त्यांना सद्गती प्राप्त हो. पण सध्या मी अतिशय बिकट परिस्थितीत आहे, कारण ज्या यवनाकडे मी नोकरी करत आहे तो अत्यंत क्रूर आहे. तो दरवर्षी ब्राह्मणांचा घात करतो. आज त्याचे मलाच मारायचे ठरवले आहे. मी त्याच्याकडे गेलो की मला घात निश्चित आहे. मग तुमचे वचन खरे कसे होणार? तेव्हा श्रीगुरूंनी आपला वरदहस्त त्यांच्या मस्तकी ठेवला. तो म्हणाला, साईदेव, चिंता नका करू. निश्चित होऊन तुम्ही त्या यवनाकडे जा. तो तुम्हाला सन्मानाने परत पाठवेल आणि तुम्ही परत येईपर्यंत मी इथेच थांबणार आहे. तुम्ही माझे भक्त आहात व तुम्हाला पुत्र पौत्रादी सर्व सौख्य प्राप्त होणार आहे. श्री गुरूंनी अभय दिले आणि साईदेवाची काळजीच मिटली. ते यवनाकडे गेले. त्यावेळी त्याच्या रूपाने आपल्यासमोर साक्षात यमराज उभे आहेत असे त्यांना वाटू लागले. त्याने साईदेवाला पाहिले तो काय, ते त्याला अग्निसारखे भयंकर तेजस्वी दिसले. तेव्हा काय हा प्रकार आहे हे त्याला कळेना. त्याची मती कुंठित झाली. त्याच्या तोंडून शब्दच निघेना. तो संतापाने अक्षरशः थरथर कापत होता. त्याने उग्र रूप पाहून साईदेव भीतीने श्रीगुरूच्या धावा करू लागले. पण त्यावेळी त्याच्याकडे पाहून यवनाला चक्कर आली. तो कसाबसा घरात गेला आणि पलंगावर पडताच निद्राधीन झाला. तेवढ्यात त्याला एक भयंकर स्वप्न पडले. त्यात एक तेजस्वी ब्राह्मण शस्त्रघात करून त्याच्या शरीराचे तुकडे तुकडे करत आहे असे दृश्य दिसले. तो दचकून जागा झाला. त्यावेळी त्याच्या हृदयातून प्राणांतिक कळा येत होत्या. त्यामुळे तो घाबरला. या ब्राह्मणाचा घात केल्यास आपलाही मृत्यू निश्चित आहे हे त्याच्या लक्षात आले. त्याने धावत जाऊन साईदेवाचे पाय धरले आणि तुम्हाला इथे कोणी बोलावले, कृपा करून आपल्या घरी जा असे म्हणून वस्त्रभूषणे देऊन त्याला निरोप दिला. प्राणसंकट टळले होते. साईदेव श्रीगुरूंना भेटण्यासाठी आतुरतेने धावत नदीतीरी गेले. त्यांनी कृतज्ञतेने त्यांचे पाय धरले. त्यावेळी यवनाकडील वृत्तांत सांगताना त्याचे हृदय अक्षरशः गलबलून गेले होते. ते म्हणाले, गुरुदेव, तुम्ही माझे रक्षण करते आहात आणि तुमच्या कृपेने मला जीवदान मिळाले आहे. आता तुमची सेवा हाच माझा धर्म आहे, म्हणून मलाही तुमच्यासोबत न्या.
तेव्हा ते म्हणाले, साईदेव, आम्ही तीर्थयात्रेसाठी दक्षिणेकडे निघालो आहोत. पंधरा वर्षांनी परत येऊ. तेव्हा तुमच्या गावाजवळच राहू. त्यावेळी तुम्ही मुलाबाळासह मला भेटायला या. आता तुम्ही घरीच राहा व सुखी संसार जगा. श्री गुरूंनी साईदेवाचे सांत्वन केले आणि त्याची समजूत घातली. त्याला घरी पाठवले. तिथून तीर्थयात्रा करत ते शिष्यासह वैजनाथ येथे गेले. तिथे स्वतःला कुठेही प्रगट न करता गुप्तपणे राहिले. नामधारक म्हणाले, महाराज, श्रीगुरूंनी आपले अस्तित्व तिथे का प्रगट केले नाही? त्याच्या शिष्यांना त्यांनी कुठे पाठवले? सिद्ध म्हणाले, सांगतो. श्रीगुरूचे चरित्र अतिशय थोर आहे. ते तुम्हाला शांतपणे ऐका. अध्याय समाप्त. श्री गुरुदेव दत्त.